Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सवात मोठ्या आनंदाने प्रारंभ झालाय. आज गुरुवारी सकाळी पादुका अभिषेक व गंगास्नान संपन्न झालं. श्री क्षेत्र पुणतांबा येथून आणलेल्या गंगाजलानं समर्थ बाबुराव पाटील महाराज यांच्या पादुका स्नान घालून अभिषेक करण्यात आला. यावेळी श्री हर्षवर्धन व सौ अभिलाषा वराळे, श्री सिद्धार्थ व सौ पल्लवी कांबळे, श्री प्रकाश व सौ स्नेहा कडू तसेच सौ विशाल व सौ अमृता गाडे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी विजय व दिनेश जोशी गुरु यांनी पौरोहित्य केलं. प्रसंगी यात्रा कमिटी पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ, भाविक भक्तगण उपस्थित होते. आज गुरुवार 27 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते समर्थ बाबुराव पाटील महाराजांचे वंशज संजय पाटील यांच्या निवासस्थानी पालखी पूजन होऊन तदनंतर शहरातून भव्य दिव्य पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत महाराष्ट्रातील नामांकित ब्रॉस बँड पथकाची जुगलबंदीचा आनंद लुटता येणार आहे. रात्री 9 वाजता नामांकित रोशनकारांच्या संकल्पनेतून फटाक्यांची डिजिटल आतषबाजीचा कार्यक्रम पार पडणार आहे. यात्रेनिमित्त दिल्ली व अजमेर येथील रहाट दाखल झाले असून खेळणी, विविध वस्तू, खाऊंची दुकानं थटली आहेत. भाविकांनी यात्रेचा आनंद लुटण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.